धुळेकर नागरिकांना खड्ड्यात लोटणाऱ्या या मनपा प्रशासनाचा, अरे आमचे आयुक्त करता काय? अरे आमचं प्रशासन करतं काय?
धुळे शहरातील प्रभाग क्रमांक अकरा मधील स्वामीनारायण कॉलनी या ठिकाणी भाजपचे माजी नगरसेवक यांच्या घरापासून ते रामचंद्र नगर पर्यंतच्या रस्त्याची अतिशय खराब अवस्था झाली आहे. या परिसरातून रोज हजारो लोक वापर करतात. या रस्त्यावर प्रचंड प्रमाणावर मोठमोठाले खड्डे पडले. या खड्ड्यांमध्ये पावसाचं पाणी साचल्यानं डेंग्यू, मलेरिया यांसारखे आजार देखील मोठ्या प्रमाणावर वाढण्याची शक्यता निर्माण झाली असून येथील रस्त्यांची त्वरित सुधारणा करण्यात यावी यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि ठाकरे यांच्या शिवसेनेनं एकत्र येत आंदोलन केल्यामुळे विविध चर्चांना उधाण आले.
राहणार रामचंद्रनगर. आणि हा जो मेन रस्ता आहे याची एवढी घट दुःखद एकदम परिस्थिती वाईट झालेली आहे रस्त्याची. इथं वयस्कर लोक जातात, शाळेचे पोरं जातात. आता तुम्ही बघितलं असेल खड्डे इतके परिणामदायक झालेले आहे. इथं कोणी पडलं तर त्याचं डोक्याला लागेल, कुठं काय लागतं. आता मी एक महिलेला बघितलं होतं, तिला ताबडतोब आम्ही दवाखान्यात नेलं होतं, इथंच पडली होती ती मागच्या खड्ड्यामध्ये. तर आणि इथं या डीपी रस्ता म्हणून ओळखला जातो आणि याला पतिदेवी नाही आहे. रात्री तुम्ही इथं बघू शकता साप वगैरे सगळं गटरीची व्यवस्था बघून घ्या तुम्ही. ताबडतोब हे दुरुस्तीकरण करण्यात यावी ही नम्र.
आणि धुळेकर नागरिकांनो, हा आहे प्रभाग क्रमांक अकरा आणि प्रभाग क्रमांक अकरा मधील स्वामीनारायण कॉलनी पासून रामचंद्र नगर पर्यंतच्या या रस्त्याची प्रचंड प्रमाणात दुरावस्था झालेली आहे. आणि विशेष म्हणजे हा वार्ड विद्यमान माजी महापौरांचा वार्ड आहे, तरी या वार्डाची इतकी दयनीय अवस्था आहे तर धुळे शहराची किती भयानक दयनीय अवस्था असेल. आमची महापालिकेच्या आयुक्तांना विनंती आहे, या रस्त्यावर प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. आता पाऊस चालू होतोय, पावसामुळे या डबके या खड्ड्यामध्ये डबके साचतील आणि त्या पाण्यामध्ये डास निर्माण होतील आणि त्या डासांतून डेंग्यूचे मच्छर या पूर्ण परिसरामध्ये फैलतील आणि ते डेंग्यूचे मच्छर इथल्या नागरिकांना चावतील, त्यामुळे त्यांना डेंग्यू होईल.
आणि डेंग्यू झाल्यामुळं गरीब लोकांना दवाखान्यात ऍडमिट व्हावं लागल आणि डेंग्यू झालेल्या व्यक्तीला पन्नास हजार ते एक लाख रुपये खर्च येतो. ते पैसे कुठून आणतील? कोणी व्याजाने पैसे काढल, कोणी सोनं विकल, कोणी घर गहाण ठेवल, कोणी दया माया करून पैसे आणेल आणि डॉक्टरचं बिल भरल. आणि या सर्व पापाचं जिम्मेदार नालायक सत्ताधारी पार्टी आणि महानगरपालिकेचे भ्रष्ट लाचखोर अधिकारी आहेत. तसेच या खड्ड्यामुळे अपघात होण्याचा धोका आहे. या परिसरातून शाळकरी मुले वापरतात, वृद्ध लोक जातात, हजारो लोकांचा येण्या जाण्याचा रस्ता आहे. तसेच या परिसरामधील सर्व स्ट्रीट लाईट बंद आहेत. गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता असलेल्या या प्रभागाचे चार चार नगरसेवक आहेत. इथं रोज चोऱ्या होतात, महिलांच्या मंगळसूत्र लुटल्या जातात, विनयभंग होतो, तरी हे महापालिकेचे अधिकारी आणि सत्ताधारी लोक या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत आहेत. आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे मागणी आहे की लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करा, नवा करा, अन्यथा महापालिका आयुक्त साहेब तुमच्या घराच्या बाहेर आणि तुमच्या दालनाच्या बाहेर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आणि आमच्या बरोबर आता मनसेचे लोक पण आहेत, असं शिवसेना आणि मनसेकडनं तुमच्या दालनाच्या बाहेर उपोषण करण्यात येईल आणि त्याला सर्वस्वी जबाबदारी सत्ताधारी पक्ष आणि महापालिकेचे आयुक्त असतील. म्हणून सर्वांना विनंती करतो, जनतेला या त्रासापासून मुक्तता करा. ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आणि मनसेकडनं मागणी आहे.
शिवसेना व मनसेनं एकत्रित येत प्रभाग क्रमांक अकरा मधील रस्त्यांची झालेली दुरावस्था या विरोधात जोरदार आंदोलन केलं असून रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांमध्ये फुलं टाकत जिल्हा प्रशासनाचा तीव्र शब्दात निषेध केला. येणाऱ्या काळात लवकरात लवकर या रस्त्यांची सुधारणा झाली नाही, मनपा आयुक्तांच्या घराबाहेर आणि दालनाबाहेर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.